A1 and A2, okay. आणि B1 and B2 is a intermediate level आणि C1 C2 is professional level. तुम्हाला सुरू आपल्याला जेव्हा लेक्चर स्टार्टिंगला A1 पासून चालू होतं, ओके. A1 मध्ये आता आपलं हे ट्रेनिंग कसं असेल हे नंतर आपण डिस्कशन करूया.
हो.
मी सुरुवातीला अबाउट A1 आणि ही जी A1 exam चा सिलेबस डिफाईन केला जातो, पर्टिक्युलर सिलेबस असतो लेवलचा, ओके. नेक्स्ट याची एक्झाम जी कंडक्ट करते ना, गोईते इन्स्टिट्यूट करतं, मॅक्स विलर भवन, हे पुण्याला आहे, मुंबईला आहे, दिल्लीला आहे, असे इन्स्टिट्यूट आहे. हे जर्मन एम्बेसी इन्स्टिट्यूट आहे, हे जर्मनीचे इन्स्टिट्यूट आहे. ते इंडियामध्ये काय करतात, मुलांचं प्रिपरेशन घेत आहेत, एक्झाम प्रिपरेशन, ओके. आणि त्यांचे एक्झाम कंडक्ट करतात तिथं. तुमची ऑफलाईन एक्झाम असते, ही ऑफलाईन एक्झाममध्ये ते तुम्हाला सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतात. हे सर्टिफिकेट आपल्याला वर्ल्ड वाईज व्हॅलिड असतं इंटरनॅशनलसाठी. तुम्हाला हे सर्टिफिकेट जर्मनी एनी इंटरनॅशनल कंट्रीसाठी तुम्ही जस्ट तुमचं A1 complete असेल तर ही तुम्ही एक्झाम पास पाहिजे. ते सर्टिफिकेट तुम्हाला इम्पॉर्टंट आहे A1 साठी, ओके. आता हे जे आपले लेक्चर्स असतील, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, वीकेंड अँड वीकली बॅचेस असतात, स्ट्रॉंग जर्मन फंडामेंटल्स असेल, high quality education, exam preparation असतो.
ओके.
आपण काय करतोय, गोईथेचा एक्झाम पॅटर्न डिफाईन केला असतो, तो पॅटर्न आपण काय करतोय त्याच्यामध्ये प्रिपरेशन करून घेतोय. यात तुम्हाला स्टडी मटेरियल असेल, इंडिव्हिज्युअल लेक्चर असेल, करिअर गायडन्स असेल, तुम्हाला जर्मनीसाठी जायचे असेल करिअर गायडन्स युरोप युनियन या UAE मध्ये, ओके. याच्यामध्ये तुम्हाला युरोपसाठी जाण्यासाठी जे विजाज लागत आहे, जॉब सीकर विजा असेल, स्टुडंट विजा असेल, आउसबिल्डुंगन असेल, Ausbildung means internship program असेल, okay. This is a basic information. Next आपल्याला आता career opportunity in German language. German language जर तुमच्याला येत असेल तर तुम्हाला करिअर अपॉर्च्युनिटी आहे, international companies overall India, international overall, okay. German language skills, you make Europa CVs, career opportunity, international careers, German translator, Indian government, translate embassy also, okay, interactive professionally, writing, trainer, always demand, okay. Job in Korean embassy, New Delhi, Mumbai, Chennai, Kolkata, Bengaluru, India. आणि त्यानंतर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी आता महाराष्ट्र शासनाने पण ऑपॉर्च्युनिटी काढलेली आहे. जर जर्मन लँग्वेज असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी जर्मनीमध्ये पण आहेत आणि युरोपियन युनियनमध्ये तुम्हाला तुमचं एक ॲडव्हान्टेज असेल, तुमच्याकडे जर्मन लँग्वेज असेल, तुमचा एक्सपिरियन्स असेल इंडियाचा, तर तिथं जॉबचे चान्सेस जास्त आहेत. आता नेक्स्ट आपण आता A1 मध्ये काय पाहणार आहोत. A1 मध्ये सुरुवातीला असतात ग्रेटिंग्स. ग्रेटिंग्स मध्ये नंतर alphabets. Greetings means good morning, good night, Good evening, everything. This is a greeting. Hi, hello, bye, thank, danke, tschüss. This is a German language greeting. Next, alphabets. This a basic funda, alphabets, ADCB. त्यानंतर नंबर. नंबर मीन्स Zahlen, like German Zahlen, numbers 1 2 3 4 5, okay. Days, month, seasons, part of bodies, families, object, color, shape, W-Frage. It is important topic. W-Frage means WH type question, introductions, daily routines. हे झाले बेसिक्स कन्सेप्ट A1 साठी. नेक्स्ट असतं ग्रामर पार्ट्स. ग्रामर पार्ट्स मध्ये articles, personal pronoun, W-Frage, Sprechen ja oder nein means yes nein questions, conjugations, possessive, Article, Trennbar verb, perfect, past tense, haben, sein, Akkusativ, Dativ. हे आले ग्रामरचे टॉपिक्स. आपण काय करतो, तुम्हाला सुरुवातीला आपण ग्रेटिंग्स, अल्फाबेट्स, नंबर्स हे प्रॉपरली आपण one by one, step by step हे सगळं आपण हे A1 मध्ये कव्हर करतो टॉपिक्स. ओके. आणि नेक्स्ट आपण या तुम्हाला स्टडी मटेरियल मध्ये आपण तुम्हाला बुक्स देतोय. याच्यामध्ये आपल्याला दोन बुक्स असतात, एक असतं कोर्स बुक्स आणि एक असतं आपलं Arbeit books. Course book means course books असतं आणि आर्बाइट्स बुक्स हे आपलं. ओके, मी तुम्हाला दोनच मिनिटं शेअर करतो screen. हे आपल्याला इन हँड नोट्स आहेत. हे प्रॉपर तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करतोय. अल्फाबेट, जस्ट लँग्वेज तुम्हाला पूर्ण हे मराठीमध्ये शिकवलं जाईल. Die Buchstabieren, alphabet, A B C D F G H J L M N O P Q L M, same like English. जसं तुम्हाला हे आपण लँग्वेज मराठी लँग्वेजमध्ये शिकवतोय, लाईक जर्मन. ओके, हे तुम्हाला नोट्स बुक नोट्स असतात सगळे, first person, second person, step by step. Okay, numbers 0, 1, 2, 3, 4, okay, 7, 8, 9, 10. This is the numbers means Zahlen. हे ओव्हरऑल नोट्स. नेक्स्ट आपण याच्यामध्ये काय करतो, तुम्हाला दोन बुक्स असतात. याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला बुकची सॉफ्ट कॉपी असेल, कोर्स बुक असतं एक आणि एक असतं आर्बाइट बुक. त्यानंतर आपण काय करतो, तुम्हाला याचे एक ऑडिओ क्लिप पण असतात.
ओके, हे नेटवर्कचं बुक्स आहे. हे ओव्हरऑल इंटरनॅशनली थ्रू आउट हे करतो एक्झामसाठी, हा गोईथे एक्झामसाठी हे बुक प्रेफर करतो आपण. या नेटवर्क बुक्समध्ये जवळजवळ 12 चॅप्टर्स असतात. हे सगळे आपण चॅप्टर्स दास बुक्सटाबेरे हे चॅप्टर आपण तुम्हाला रीड करतो. Guten Tag, Freund, Kollege, Stand City, okay, हे वालं बुक्स. आणि त्यानंतर आपण तुम्हाला एक डिक्शनरी असेल, एक डिक्शनरी असतं हे का, हे तुम्हाला नोट्स असतील A1, A2, basic grammars, PPT आणि डिक्शनरी म्हणजे English to German translator. Okay, हे झालं आपलं रिलेटेड स्टडी मटेरियल. हा झाला आपला A1चा सिलेबस. आता याचे एक्झाम पॅटर्न का असतो, means Prüfungsstyle. Prüfungsstyle means exam pattern. German लँग्वेजचा exam pattern same like इंग्लिशची IELTS exam असते ना, त्याच टाईपमध्ये असतो. पहिलं असतं Lesen, Hören, Schreiben, Sprechen, means reading, listening, writing, speaking. Each module 25 marks. प्रत्येक मॉड्यूल हे 25 मार्क्स, 25, 25, 25, 25. Total marks असतात 100 आणि मिनिमम मार्क्स रिक्वायर्ड पाहिजे 60, 60. ओके, हे पासिंग मार्क्स असतात. A1 साठी ऑल कंबाईन टुगेदर, तुम्ही लेझनमध्ये जास्त घेतले, हेरोनमध्ये जास्त घेतले, स्प्रेशन मध्ये कमी घेतले, तर तुमची ओव्हरऑल टोटल किती झाली पाहिजे? 60 झाली पाहिजे, 60 टोटल आउट ऑफ 100. हा झाला एक्झाम पॅटर्न. ही एक्झाम कंडक्ट करतं गोईथे इन्स्टिट्यूट, मॅक्स विलर भवन. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं ना, हे तुम्हाला गोईथे इन्स्टिट्यूट दिसेल. इथं तुम्हाला आम्ही काय करतो, एक्झाम बुक्स करून देतोय. इथं एक्झाम बुक केली की त्या डेटला तुम्ही इथं एक्झाम द्यायची. एक्झामचं प्रिपरेशन, मॉक टेस्ट वगैरे आपण इथं सगळं कव्हर करतोय तुमची. ओके, हा झाला आपला A1 साठी pattern. Same like A2, B1, B2, same exam pattern असतो, फक्त सिलेबस काय असतं थोडा डिफरन्स असतं. A1 साठी बेसिक्स, A2 साठी थोडं ॲडव्हान्स असतं, B1 आणि B2 साठी सेम लाईक थोडं ॲडव्हान्स लेवल, फक्त A1 is the basics level. Okay, clear sir? काय डाऊट्स तुमचे?
नाही सर.
हां, अजून काय तुमचे डाऊट्स असेल तर विचारा. आपण सुरुवातीला तुम्हाला बेसिक ग्रेटिंग्स पासून चालू करतो याच्यामध्ये. हे हा स्टार्टिंग फेज हेच असतं, लेवलची A1च असतं, A1 पासून स्टार्ट होतं त्याच्यात सिलेबस सगळं.
ओके.
तुमचे काय डाऊट्स असेल तर तुम्ही विचारू शकता, म्हणजे अजून काय समजलं नाही याच्यात काय.
ओके. नाही, OET दे एक्झाम तर कंपल्सरी हे त्याच्यानंतरच मिळते ना सर्टिफिकेट?
हा, गोईथे नंतर तुम्हाला सर्टिफिकेट भेटते याचं. आपलं सर्टिफिकेट भेटतं तुम्हाला जर्मन लँग्वेजचं कम्प्लीट झालं, पण हे आपलं सर्टिफिकेट तुम्ही जर कुठे जरी ओव्हरऑल जरी इन्स्टिट्यूटमध्ये केलं.
ओके. तर ते जे
हा, बोला ना.
त्याच्यामध्ये रीडिंग, रायटिंग पण करायचे का जर्मन लँग्वेज मध्ये?
हा, रायटिंग पण असतं. म्हणजे जर्मन लँग्वेज मध्ये तुम्हाला दोन्ही एसे रायटिंग म्हणजे एक एक छोटा पॅरेग्राफ असतो, SMS writing असतं आणि ईमेल रायटिंग असतं किंवा एसे रायटिंग नॉर्मल असतात. ते काय नाही, तुम्हाला 25 मार्काचे असतात, छोटे छोटे टॉपिक असतात, ते आपण कव्हर करून घेतो त्याच्यामध्ये.
ओके. हां. लिस्निंग मध्ये ते समोरचं बोलणं, आपण मग त्याला आन्सर करायचं ते.
हा, येस, हा, तुम्हाला असे हेडफोन देतात, तुम्ही लिस्निंग करायचं आणि ते क्वेश्चन तुमचे सॉल्व्ह करायचे. आम्ही लेझन मीन्स रिडिंग करून तुम्ही सॉल्व्ह करायचे, रीड करायचे पॅरेग्राफ आणि त्याच्या खाली तुम्हाला चार ऑप्शन दिले असतात, ते ऑप्शन फिल करायचे.
ओके.
आणि स्प्रेशनला तुम्हाला जस्ट नॉर्मल तुम्हाला इंट्रोडक्शन विचारतायत, वेअर are you from, हे चार पाच क्वेश्चन असतात स्प्रेशनमध्ये. ते आपण एक्झाम पॅटर्न मध्ये डिटेल्समध्ये घेऊया.
हां हां.
तुमचं जसं लेक्चर चालू झालं ना, आपण तुम्हाला डिटेलमध्ये शिकवतोय सगळं, म्हणजे एक्झाम प्रिपरेशन कसं असेल, मॉक टेस्ट असते तुमच्या, हे आपण कव्हर करतोय.
ओके.
आणि हे तुमचे सगळे ओव्हरऑल 45 आवर्सचे लेक्चर असतील. यात तुम्हाला ओव्हरऑल स्टडी मटेरियल असेल. ओके. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये रेकॉर्डेड लेक्चर्स भेटतील लाईफ टाईमसाठी आणि तुम्हाला करिअर गायडन्स भेटेल. जर्मनी असेल, युरोपियन युनियन असेल, UAE असेल, जॉब कसा फाइंड आउट करायचा, त्यासाठी लागणारे काय डॉक्युमेंट्स असतील, त्यासाठी लागणारा प्रॉपरली CV लागतो, युरोपास CV लागतायत, युरोपास कव्हर लेटर, हे सगळं आपण तुमचं या सेशनमध्ये कव्हर करून घेतोय.
ओके. ओके. 3 महिन्याचा क्लास असेल का हा?
हा, 45 आवर्सचा, 45 hours A1.
45.
Yes, A1 complete झाली, तुम्ही A1 ची एक्झाम द्या किंवा डायरेक्ट तुम्ही A2 चालू करू शकता.
हां. त्याच्यानंतर
आणि तुम्ही कंबाईन डायरेक्ट A2 ची जर एक्झाम दिली ना, B1 ची दिली ना, काही प्रॉब्लेम नाही. डायरेक्ट तुमचं कन्सिडर बाबा A1 complete झाले, A2 झाले, डायरेक्ट तुम्ही B1 आणि किंवा B2 ची किंवा A2 ची एक्झाम देऊ शकता. असं की तुम्ही प्रत्येक मॉडेलची एक्झाम द्यायची पण गरज नाही, म्हणजे A1 ची दिली एक्झाम असं नाही.
हां.
तुम्ही डायरेक्ट A1 A2 करा, नंतर A2 ची एक्झाम द्या, दोन्ही कंबाईन करून एकच एक्झाम द्यायची A2 ची, A1 ची एक्झाम द्यायची गरज नसते त्याच्यामध्ये. तुम्ही जर A2 देत असाल तर.
ओके. म्हणजे डायरेक्ट जरी दिले तर चालेल.
डायरेक्ट तिथे चालतात. आता कसं करतो आपण, पहिली, दुसरी, तिसरी करतोय, कारण दहावीला डायरेक्ट एक्झाम देते बोर्डची, पण व्हॅलिड आपली काय असतं, बोर्डचीच एक्झाम व्हॅलिड असतं.
हो.
पण ते त्यांनी कन्सिडर करतो बाबा ते ओव्हरऑल सगळे हे
कारण की आम्हाला मेडिकल फील्ड B2च लागणार आहे ना.
हा, B2 लागणार आहे तुम्हाला. स्टार्टिंगला A1 A2 करा तुम्ही, डायरेक्ट B1 exam द्या, नंतर तुम्ही B2ची एक्झाम द्या.
हो, तिथून सुरुवात करा, स्टेप बाय स्टेप करावं लागेल ते.
येस, तुम्हाला सुरुवातीला A1 हे तुम्हाला बेसिक पासून चालू करावं लागेल. A1 मध्ये, A1 मध्ये आपण ग्रेटिंग्स पासून चालू करतोय. गुड मॉर्निंगला काय म्हणतात, गुटन मॉर्गन, इथून आपल्याला चालू करावं लागेल. अल्फाबेट्स आहेत, नंबर्स आहेत, हे सगळे बेसिक करावं लागते क्लिअर आधी.
हो. चालेल सर, मग याचं कसं राहणार सर, क्लास वगैरे कसे होतात तुमचे?
आपले बघा, आपले क्लास कसे असतील, हे डेली क्लास असेल आपला 1 आवर्स. ओके, त्यानंतर आपलं एक दिवस लेक्चर झालं की नंतर एक नेक्स्ट दुसऱ्या दिवशी आपली प्रॅक्टिस असतं, means sprechen time.
ओके.
Okay, speaking part होतो. लँग्वेज is a normal, तुम्ही जोपर्यंत तुम्ही स्पीक नाही करत, बोलत नाही, तोपर्यंत तुम्हाला ही गोष्टी क्लिअर नाही होत. तर आपण काय करतोय, फोकस जास्त स्प्रेशन वरती देतोय, स्प्रेशन टाईम.
हो.
ओके, स्पीकिंग वरती. आता आपण जस्ट नॉर्मली बोलतोय आपण घरामध्ये, मी जेवलो. ओके, येस सर, खाणे पिणे, ओके, जॉगिंगसाठी जाणे, असे छोटे छोटे वर्ड्स करून आपण तुम्हाला वाक्य बनवायला शिकवतोय पहिल्याच लेक्चर पासून. आणि त्याची आपण काय करून घेतोय, प्रॅक्टिस करून घेतोय. याच्यामध्ये डेली प्रॅक्टिस असेल या पाहिजे. दोन दोन तीन तीन स्टुडंटचे आपण कंबाईन करतोय, कारण का आपण आता जेव्हा जनरली आपण इंडियामध्ये एवढं जर्मन लँग्वेज स्पीकिंगचं कोण नसतं, पण तुम्हाला प्रॅक्टिसचा एक पार्टनर पाहिजे. ओके, ते पार्टनर आपण तुम्हाला एक स्टुडंट पार्टनर असेल, ते तुम्ही दोघं कनेक्टिव्हिटी करू शकता याच्यामध्ये.
हो.
आणि नेक्स्ट आपलं तुमचं आपलं जर्मनीमध्ये पण आपले फ्रेंड्स, कल्चर सगळं आहे, तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स असतील रिगार्डिंग करिअर, रिगार्डिंग जॉब्स, मास्टरसाठी, बॅचलरसाठी, हे आपल्याला लेक्चर आपण सेशनमध्ये ऍड करत जाते कधी.
ओके.
ओके,
Okay sir.
अजून काही डाऊट्स असेल तर तुम्ही विचारा याच्यामध्ये.
नाही सर, याच्यात काही नाही डाऊट.
चालेल, मग तसं मला तुम्ही अपडेट करा याच्यामध्ये, कधी चालू करायचं काय नाही, तर आमचे बॅचेस आता चालूच आहेत. ओके,
आणि याचं कसं असेल सर फीज वगैरे?
याची फीज आपण आता लॉन्च केलेली आहे 10,000 मध्ये A1 level. Okay, यामध्ये तुम्हाला आपण काय करतोय, A1 लेवलचं विथ स्टडी मटेरियल, विथ तुम्हाला रिझ्यूम असेल.
ओके.
ओके, मी तुम्हाला जस्ट दाखवतोय मी आता किती स्टुडंटचे, म्हणजे तुम्हाला जो सगळ्यात इम्पॉर्टंट, तुम्ही जेव्हा फाइंड जॉब करताय तुम्हाला युरोपास CV लागतोय. ओके, हे युरोपास CV तुम्हाला आपण काय करतोय, बनवून देतोय प्रत्येकाला युरोपास CV. Okay, त्यानंतर तुम्हाला युरोपा सीव्हीज मध्ये कंटेंट्स कसे चेंज करायचे, त्यामध्ये कुठले पॉईंट्स टाकायचे, त्या कव्हर लेटर लागतं एक इम्पॉर्टंट, कव्हर लेटर पण इम्पॉर्टंट आहे. हे तुम्हाला A1 झालं की सगळ्या गोष्टी क्लिअर होत्या, पण सुरुवातीला बेसिक तुम्हाला स्टार्टिंग करावं लागेल आपलं A1 पासून. हे पोर्टल आहे युरोपा सीव्हीचं. यामध्ये कसं असतं, प्रॉपर तुम्ही सीव्ही बनवू शकता आणि तिथूनच तुम्ही काय करू शकता, जॉबसाठी अपलोड पण करता येते. ही साईड आहे युरोपाची, युरोपियन युनियनमध्ये.
ओके.
स्क्रीन आहे ना विजिबल?
हो सर.
हा, माय लायब्ररीमध्ये गेलो ना, हे बघा, तुम्हाला सीव्हीज दिसते सगळे स्टुडंटचे दिसत आहेत. हे बघा, सगळे स्टुडंटचे काय ते सीव्ही आहे ते पूर्ण.
हो हो.
आपण काय करतोय ना, प्रॉपरली हे युरोपास सीव्हीज आणि युरोपास हे कव्हर लेटर असतं. ओके, हे पण तुम्हाला आपण याच्यावर याच इन्क्लूडमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये बनवून देतो. आणि स्टडी मटेरियलमध्ये तुम्हाला मराठी ॲज अ मराठीमधून तुम्हाला नोट्स आणि इंग्लिशमधून दोन्ही टाईपमध्ये तुम्हाला असे नोट्स भेटते. सर्व ग्रामरचे टॉपिक आले भेटत आहेत आणि हे बुक्स, नेटवर्क बुक्स, आर्बाईट बुक्स हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये भेटतं. सॉफ्ट कॉपी, स्टडी मटेरियल आणि डेली याची प्रॅक्टिस असेल.
ओके.
काय तुमचे डाऊट्स वगैरे?
कारण की आता आम्ही ते जर्मन लँग्वेज गव्हर्नमेंटचं ते दिलेलं आहे, ते अजून चालू व्हायला वेळ आहे.
हा, गव्हर्नमेंटचं दिले तुम्ही ते चालू व्हायला तुम्ही वेळ आहे, तर तुम्ही आता हे कसं बघा, गव्हर्नमेंटचं तुम्ही पण ते करू शकता, असं नाही की तुम्ही ते पण करा आणि तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये हा, हे कसं असतं,
हो हो, नाही नाही. हा, ते चालू झाल्यावर हे पण जेव्हा सोबत चालू केलं तर थोडस बरं राहील ना.
नाही नाही, हे तुम्ही आधी चालू करा, कारण का ते चालू करण्याच्या पहिलं ते कसं गव्हर्नमेंटचे तुम्हाला टाइम भरपूर लागेल तुम्हाला चालू करण्यासाठी. हे तुमचं इमिडिएटली चालू होतं आणि याच्यामुळे तुम्हाला हे गव्हर्नमेंटचे करण्यापेक्षा ना तुम्ही या थ्रू जे केला थोडंफार तुम्हाला खर्च करेल, खर्च होईल, पण ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्या क्लिअर होऊ जमतात.
हो. हो.
याच्यामध्ये गव्हर्नमेंट काय करणार, तुम्हाला नॉर्मल शिकवणार, त्याची प्रॅक्टिस, लँग्वेजला प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही बोलला तरच तुम्ही लँग्वेज शिकताय.
हो.
गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करून देणार नाही, त्यामध्ये तुम्हाला 100 स्टुडंट असते, तुम्हाला लेक्चर शिकवत आहेत, ओके, आणि त्यानंतर तुम्हाला बुक्स वगैरे असे काय स्टडी मटेरियल वगैरे काय प्रोव्हाइड करतायत काय नाही, यामुळे तुम्हाला सगळं प्रॉपर प्रोव्हाइड करतो स्टडी मटेरियल. आणि गव्हर्नमेंटचं चालू व्हायला अजून किती दिवस आहे तुमचं?
ते काय अजून काही फिक्स नाही.
अजून त्यांचं काही डिक्लेअर झालंच नाही, म्हणजे एक महिना 2 महिना जाईल, तोपर्यंत तुमचे एक लेवल कंप्लीट होईल. जेव्हा तुमचे एक लेवल कंप्लीट होणार ना, तुम्हाला कॉन्फिडन्स जास्त येतोय.
हो.
समजलं का? तुम्हाला कॉन्फिडन्स आला ना लँग्वेजमध्ये की तुम्ही डायरेक्ट नेक्स्ट लेवल जा. पण A1 is the basics तुमचं जर क्लिअर नसेल तर तुमचं जो समोरच्या लेवल तुम्हाला हे थोडं डिफिकल्ट जात आहे. त्यात सगळे ग्रामरचे टॉपिक कव्हर करावं लागतं. वोकॅब वर्ब्स लई इम्पॉर्टंट आहे. आपण तुम्हाला डेली पाच वर्ब्स देतोय रुटीनसाठी, डेली रूटसाठी पाच वर्ब डेली करायचेच आणि पाच रुटीन वर्ब्सवरून आपण दोन सेंटेन्स बनवायचे. एक आपण आता जेवणी, जेवणी मीन्स essen आहे. मी जेवतो. मी म्हणला काय म्हणतात? Ich म्हणतात. Ich esse. हे सेंटेन्स आपण सुरुवातीला बेसिक पासून इंडिव्हिज्युअली प्रत्येकापासून बनवून घेतोय, छोटे छोटे सेंटेन्स. आणि जर बेसिक क्लिअर असेल तरच तुम्हाला हे समोरच्या लेवल समजतात. A1, A2, B1, B2, C1, C2 हे क्लिअर होत.
जर आपण हे तीन A1 करून घेतलं, नंतर डायरेक्ट B2 ला एक्झाम दिली तर चालेल ना?
नाही. हा, डायरेक्ट B2 ला एक्झाम दिलं, पण तुम्हाला A1 आणि A2 चा दोन्ही सिलेबस कव्हर करावा लागेल. आता हे नॉर्मल तुम्ही बुक्स मी तुम्हाला पाठवतोय. आता ह्या बुक्स मध्ये तुम्हाला जे गव्हर्नमेंट मध्ये ना हे बुक्स कव्हर बुक्स तुम्हाला नाही शिकवणार. त्यात बघा, माय Wohnung, माय होम, घरामधले काय जे वस्तू आहेत ना त्याच्या रिलेटेड हा पूर्ण चॅप्टर आहे. आता एक पहिला चॅप्टर घ्या, Guten Tag. आता हा चॅप्टर आहे Guten Tag, दिवस. ओके, याच्यामधून ब्रेकफास्ट पासून दिलेले आहे. आता एक नॉर्मल कम्युनिकेशन कन्व्हर्सेशन घेऊ आपण. हा, Hallo tschüss, wie bist du, hören Sie und lesen Sie, wie heißen Sie the person.
<clears throat>
काय म्हणाले? आता इथं आपण नॉर्मल जसं communication, Hallo Nina, Hallo Gyargo, wie geht's means how are you, danke thank you, sehr gut, und du, I am good, about you, es geht, danke, I am okay, thank you. हे तुम्हाला जोपर्यंत रिडिंग येत नाही आणि त्याचा प्रॉपर मिनिंग नाही समजत तोपर्यंत तुम्हाला क्लिअर नाही. Wie गेट्सचा मिनिंग, वर्ब्स इम्पॉर्टंट आहेत. Danke means thank, sehr means very, gut means good, same like wie geht's. हे तुम्हाला रिडिंगसाठी लेझन इम्पॉर्टंट टॉपिक आहे. Ich heiße, ich heiße your name Navjeet, Navjeet. Okay, ich heiße Navjeet.
Navjeet Nav.
या, ich heiße Kailas, ich bin Kailas. जर्मनमध्ये पण जसं इंग्लिशमध्ये I am बोलतो, माय सेल्फ बोलतोय, माय नेम is बोलतोय, बरोबर का? सेम मिनिंग आहे पण सेंटेन्स वेगळं आहे. सेम लाईक जर्मन असो, ich heiße means Kailas, ich bin Kailas, mein Name ist Kailas. हे कम्पॅरिझन इम्पॉर्टंट आहे याच्यामध्ये.
ओके, हे आपण तुम्हाला एकदम बेसिक्स, हे बुक्समध्ये रीडिंग असेल आणि याची तुम्हाला ऑडिओ प्रोव्हाइड करतोय आपण. हे ऑडिओ दिसत आहेत ना, याचे ऑडिओ सीडी आहेत. हे ऑडिओ पण आपण काय करतो, तुम्हाला लिसनिंगसाठी ऑडिओ प्रोव्हाइड करतोय. ऑडिओमध्ये वर्ब्स डिक्शनरी आणि ऑडिओ. ऑडिओमध्ये हे तुम्हाला ई बुक्स असतं, ते बुक्स आपण ऑडिओ तुम्हाला लिसनिंग करायचे हेडफोन्सला आणि तो काय बोलले ते सगळं तिथं कन्व्हर्सेशन असेल.